महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पारंपरिक शेतीसोबतच अनेक शेतकरी आता भाजीपाल्याच्या शेतीकडे वळलेत. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील लोण या गावच्या देवाजी भिसे या तरुणाने आपल्या एक एकर शेतीमध्ये हिरव्या मिरचीची लागवड केली आहे. केवळ पंचावन्न हजार रुपये खर्च करून तो खर्च वगळता अडीच लाखांचं उत्पन्न त्यांनी घेतलंय. मिरची उत्पादक शेतकरी देवाजी भिसे यांची गोष्ट पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. देवाजी भिसे मागील तीन वर्षांपासून आपल्या शेतीत मिरचीचं उत्पादन घेतात. एक एकर मिरची लागवडीसाठी भिसे यांना केवळ पंचावन्न हजार रुपये खर्च आला. तो खर्च वगळता त्यांना दोन ते अडीच लाखांचं उत्पन्न मिळालं असल्याचं ते सांगतात.
आम्ही लोणचे शेतकरी आहो. अं, आम्ही तीन वर्षापासून मिरचीची शेती करता. यावर्षी साडेचार हजार रोपाची लागवड केलेली आहे. पाच बाय दीड अंतरावर करारी आणि ज्वेलरी या दोन जातीची लागवड केलेली आहे. सर्व खर्च मिरचीचा एक पन्नास ते पंचावन्न हजार रुपये येते. पूर्ण लागवडीपासून ते पूर्ण काढणीपर्यंत खर्च वजा जाता पूर्ण दोन अडीच लाख रुपये आम उत्पन्न होण्याची शक्यता आहे.
उन्हाळा आणि लग्नाच्या हंगामामुळे मिरचीचे दर आणखी वाढले तर अजून फायदा होईल असंही भिसे सांगतात. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतीत नवनवीन प्रयोग केले तर शेतकऱ्यांना त्याचा फायदाच होईल आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्येचं प्रमाण नक्कीच कमी होईल असा आशावाद ते बाळगतात.
आत्ता सध्या चाळीस रुपये किलोनं दर देत आहे अर्धापूरला. अं, आता हळदीमध्ये मिरच्याची उत्पन्न जर संपल्यानंतर इथून समोर भाव वाढण्याची शक्यता आहे आणि जर भाव वाढला तर अजूनही पीक जास्त उत्पन्न वाढू शकते आमचं. अशीच सर सर्व शेतकऱ्यांनी जर नवीन नवीन पिकं घेऊन जर शेती केली तर आत्महत्या रोखतील आणि सर्वांना फायदा होईल याचा, नवीन नवीन पिकाचा हे घे- केल्यानंतर.
त्याच्यावर रोग फिकायचा काय प्रादुर्भाव?
या मिरचीला बोकड्या बोकड्या रोगाचा जास्त प्रा प्रादुर्भाव आहे. पाच ते सहा दिवसाला फवारण्या कराव्या लागतात. जास्त गोंडाळा येते मिरचीवर आणि शक्यतो मल्चिंग करूनच मिरची लावलेली चांगली सर्वांनी.